भारतीय जैन संघटना महिला जिल्हा विभाग सोलापूरच्या वतीने रावजी सखाराम कॉमर्स हायस्कूल येथे ज्ञान गौरव कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात नवकार महामंत्राने झाली. या कार्यक्रमात 10वी व 12वीत उत्कृष्ट मार्काने पास झालेल्या मुलामुलींचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री केतनभाई शाह यांच्या हस्ते सर्टिफिकेट, मेडल आणि पेढे देऊन बहुमान करण्यात आला. या कार्यक्रमात गीतांश छाजेड 909, मयंक पंकज सोरडिया 88 प्रताहे, हेतल गौतम छाजेड 87 प्रताहे, जिया निमाणी 85 प्रताहे, मोक्ष गौतम ओसवाल 85 प्रताहे, भक्ती महावीर अलंकार 84 प्रताहे, क्रिस्टी शहा 80 प्रताहे, यशिता संदेश लोणावत 80 प्रताहे हे 12वीतील विद्यार्थी आणि खुशी शहा 88 प्रताहे, भव्य प्रफुल्ल वेद 96 प्रताहे, संकेत मखाना 95 प्रताहे, अदिती संतोष सासवडे 93 प्रताहे, काव्या श्रीपाल कोठारी 93 प्रताहे, सिया कमलेश मंडोत 91 प्रताहे, तनिष्क संतोष यादगिरे 90 प्रताहे, युती नवरतन संकलेतसा 90 प्रताहे, विराग अजित बाफना 88 प्रताहे, नम्र प्रवीण वाणिंगोता 88 प्रताहे, नैतिक महिप्राल ओसवाल 86 प्रताहे, पूर्वी आकराणी 85 प्रताहे, तपस्या संचेती 82 प्रताहे, महेक रमेश वेद 82 प्रताहे, आर्यन रांका 80 प्रताहे हे सर्व 10वीचे विद्यार्थी आहेत. या सर्व 23 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री केतनभाई शहा यांनी आपल्या भाषणात देशभरात व राज्यभरात BJSच्या चाललेल्या सर्व कामांचा आढावा सर्वांसमोर मांडला. तसेच विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. राज्य सचिव सौ संतोष भाभी बंब यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री केतनभाई शहा, राज्य सचिव संतोष भाभी बंब, विभागीय अध्यक्षा सौ मायाताई पाटील, जिल्हाध्यक्षा सौ प्रवीणाताई सोलंकी, उपाध्यक्षा सौ संतोष लोणावत, सौ निर्मला मेहता, सौ सरिता वेद, सौ वैशाली शहा, सौ मीनल जैन, सौ वर्षा जैन, सुजाता उस्तुर्गे, लक्ष्मी पाटील, शुभांगी पुजारी, मीनाक्षी अंजनाळकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्षा सौ प्रवीणा सोलंकी यांनी केले.